येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे छत्रपती शिवजन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झालाय. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत तसेच ग्रामपंचायत कार्यालयासमोर जगात लय भारी आमची एकोणावीस फेब्रुवारी याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी झाली. शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण व उत्सव आहे. हा सण मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केल्याप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी रोजी राज्यभर साजरा होतो. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. तसेच महाराष्ट्राबाहेरही काही ठिकाणी अल्प प्रमाणात हा उत्सव साजरा होतो. इसवी सन अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली व त्यांच्या जीवनावर सर्वप्रथम प्रदीर्घ असा एक पोवाडा लिहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी फुलेंनी इसवी सन अठराशे सत्तर साली शिवजयंती सुरू केली, जी पहिली शिवजयंती होती. शिवजयंतीचा पहिला कार्यक्रम पुणे येथे पार पडला. या अनुषंगाने यावर्षीही ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव लेप व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी शिवजयंती थाटात साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याला नमन व स्मरण करण्याच्या हेतूने शिवजयंती साजरी झाली. सर्वात प्रथम सरपंच सौ सुनीता माळी यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर शाळेतील शिवप्रतिमेचं पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. शाळेतील मुलामुलींनी शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचं भाषणातून गुणगान केलं. या प्रसंगी शाळेतील शिक्षक तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. सायंकाळी सात वाजता शिवजयंती उत्सवानिमित्ताने हरिभक्त परायण लखनगिरीजी महाराज यांची कीर्तन सेवा तर महाप्रसादाच्या वाटपाचंही आयोजन पिंपळगाव लेप येथील शिवप्रेमींकडून करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.